देशमुख कुटुंबीय 25 तारखेपासून अन्नत्याग आंदोलन करते. संतोष
नाही, मला वाटतं की संतोष देशमुखच्या हत्येप्रकरणामध्ये महाराष्ट्र सरकारने ज्या ज्या बाबी पाहिजे त्या बाबी सर्व करण्याचा प्रयत्न केला आहे. काही अजून त्यांची मागणी असेल परिवाराची, ती पूर्ण करू. पण आमच्या सरकारने, देवेंद्रजींनी ज्या ज्या चौकशा तिथल्या जनप्रतिनिधींनी मागितल्या, माननीय देशमुख परिवारांनी मागितल्या, त्या सर्व बाबी आमचं सरकार पूर्ण करत आहे. ज्या ज्या चौकशा अपेक्षित आहेत त्या चौकशा आमच्या सरकारने सुरू केल्या आहेत. आणि मला विश्वास आहे की संतोष देशमुख यांच्या हत्येचा जे आरोपी आहेत, कुठलाही आरोपी हा कोर्टातून सुटणार नाही. फाशीची शिक्षा होतपर्यंत आमचं सरकार मागे लागणार आहे आणि कुठलाही पुरावा नष्ट होणार नाही, कुठलाही पुरावा कमी राहणार नाही, याची काळजी आमचं सरकार घेत आहे, माननीय देवेंद्रजी घेत आहे. त्यामुळे मला असं वाटतं जास्त फोकस आमचा हा आहे की कोणताही मारेकरी सुटू नये, तो फाशीपर्यंत गेला पाहिजे, याकरता आम्ही काम करतोय.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.